हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजेजी छत्रपती शिवराय, सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा. आणि जे अशक्य होतं ते शक्य करून जमलेल्या माझ्या लाखो जमलेल्या माझ्या तमाम maratha बांधवांना माझा मानाचा jayshriram. काय बोलावं मलाच कळेना. तुम्ही काय करा, हे बघा, सगळ्यांना त्रास भोगल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही इथले सगळे याच्या बाहेर एक मिनिटाच्या आत व्हा, सगळे खाली बसा, म्हणजे हवा यांना येईल. हे तुमचे भाऊ नाहीत का? इकडचे सगळे खाली बसा आणि अंतर ठेवून बसा, म्हणजे सगळ्याला हवा लागत. चला इथले सगळे बाहेर व्हा, सगळे बाहेर व्हा तुम्ही. नसता मी त्या उन्हात ये ना त्या टेम्पोवर जाऊन उभा राहील. सगळे खाली बसा. टोटल उभा राहिलेल्या बाजूच्या भावांना माझी विनंती आहे, तुम्ही खाली बसा म्हणजे हवा येईल आणि अंतर ठेवून बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. सगळे बसा प्लीज, मी विनंती केली तुम्हाला, तुम्ही सगळे खाली बसा चारही बाजूचे, म्हणजे आतल्या लोकांना हवा येईल. आणि अंतर ठेवून बसा म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही. पटापट खाली बसा. अरे इथं काय होतं तुम्हाला याच्यावर बसून? तीनदा सांगितलं तुम्हाला, काय व्यासपीठावर हे कूलर चालू नाहीत का? आणि मग कशाला आणले ते? हा, ते चालू कम नाही केले? बसा खाली बसा, सगळे हवा येईल. नुसते जनरेटर शिवाबाळ आणले ते, ते झालं सरकारवानी. इकडचे पण खाली बसा तुम्ही, सगळे खाली बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. खाली बसा इकडचे. करा पडदा वरी करा, देव हे नका करू, हे नाही, हे वरी करू नका, खाली ठेवा, आवाज येईल, तिकडे तोंड करून बसा. मला बोलायचंय पटापटा, तुम्ही विनाकारण आरडाओरडा करू नका. इकडचे सगळे खाली बसा. ते पडदा बांधा रे वरी, तो पडदा वरी बांधा, बांधा लवकर. काय झालं?
पुढं सरका, थोडं पुढं सरका. मीडियावाल्याला त्रास नका देऊ. पुढं सरका, पुढं पुढं सरका थोडं थोडं. बघा बरं, सगळे खाली बसले की नाही इकडचे? इकडचे मागचे कमून बसा ना. बसा, लवकर बसा. पाठीमागचा हवा येईल इकडच्या लोकांना. करा वरी करा तेव्हा पडदा लवकर, नाही तर टाका सोडून त्याला पाठीमागून. वर फेका त्याला. बघा आता फ्रेश हवा येईल सगळं. बसा, खाली बसा सगळे. व्यासपीठाच्या खाली कुणी असले तर बाजूला निघा. माया वजन व्यासपीठ पडन बर का. ए यार, खाली बसा ना, हवा येईल ना. खाली बसा ना. खाली बसताय ना तर बाहेरून जा. लवकर बसा, ऊन पडलंय. आपले भाऊ सगळे उन्हात तळायला लागले. सावलीला बसणाऱ्यांना त्रास नाही होणार. कोणीच हलायचं नाही. पूर्ण निर्णय बाहेर पडल्याशिवाय कोणी हलायचं नाही. सगळ्यांनी शांत बसायचं. मोबाईलचे नेट बंद करा थोडा वेळ. मीडियाला नेट कमी पडायला लागले.